शेतकरी नेते ravikant tupkar यांनी सुरू केलेल्या अन्नत्याग आंदोलनाला जाहीर पाठिंबा. सोयाबीन कापूस दरवाढ, शेतकऱ्यांना पीक विमा मिळावा, घरकुलाचे हप्ते वेळेवर मिळावेत, अतिवृष्टी व ढगफुटी झाल्यामुळे शेतकऱ्यांचे नुकसान यांची तत्काळ भरपाई मिळावी यासाठी भैयासाहेब पाटील यांनी काठी घोंगडं घेऊन तहसीलदार मेहकर यांना निवेदन दिलंय. त्याचबरोबर ravikant tupkar यांनी अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय, त्या आंदोलनाला सुद्धा भैयासाहेब पाटील यांनी आपला पाठिंबा दर्शवलाय. कापूस व सोयाबीन यांना अतिशय कमी भाव आहे, त्यामुळे शेतकरी हतबल होऊन आत्महत्या करण्याकडे वळत आहे. पीक विमा ही शेतकऱ्यांना वेळेवर मिळत नाही, त्याचबरोबर घरकुलांचे हप्ते सुद्धा वेळेवर मिळत नसल्याने अनेक घरकुल अर्धवट आहेत. अतिवृष्टी व ढगफुटीमुळे गेल्या काही दिवसात मेहकर तालुक्यासह बुलढाणा जिल्ह्यात भयंकर नुकसान झालंय. शेतकरी हतबल झालेत. यासाठी शेतकरी नेते ravikant tupkar यांनी सिंदखेड राजा इथं अन्नत्याग आंदोलन सुरू केलंय. या आंदोलनाला भैयासाहेब पाटील यांनी आगळ्या वेगळ्या पद्धतीनं पाठिंबा देण्यासाठी तहसीलदार मेहकर यांना आज निवेदन दिलंय. यावेळी भैयासाहेब पाटील म्हणाले की जर शेतकऱ्यांच्या मागण्या वेळेवर सुटल्या नाहीत तर याहीपेक्षा तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशारा सुद्धा त्यांनी यावेळी दिलाय. आपला Vidarbha live bureau report, Buldhana.
शेतकरी नेते माननीय रविकांत भाऊ तुपकर यांनी कालपासून सिंदखेड राजा येथे अन्नत्याग आंदोलन सुरू केलेले आहे. या अन्नत्याग आंदोलनामध्ये मेहकर लोणार विधानसभेच्या वतीने शेतकऱ्यांचं प्रतिनिधित्व करून आज आम्ही शेतकऱ्यांना शेतकऱ्यांच्या ज्या व्यथा आहेत त्या शासन दरबारी मांडण्यासाठी आलेलो आहे. या निमित्ताने आम्ही खराब झालेली सोयाबीन यावर्षीचं पीक नुकसान भरपाईसाठी तसेच पीक विमा जो प्रलंबित आहे, दोन वर्षापासूनचा वी पीक विमा अजूनही दिला जात नाही, सोयाबीन कापूस याला भाव नाही, उत्पादन शुल्काच्याही खाली जर बाजारपेठामध्ये भाव नसेल तर शेतकऱ्यांनी जगावं कसं हा प्रश्न घेऊन आम्ही आज शासन दरबारी आलो आहे. हा निर्वाणीचा इशारा आजचा सरकारला आहे. जर त्यांनी या दोन दिवसाच्या आत या सगळ्या जे आम्ही माग केलेल्या मागण्या या मागण्यांची जर पूर्तता करून आज कॅबिनेट आहे त्यामध्ये त्यांनी तात्काळ निर्णय घेऊन शेतकऱ्यांना सोयाबीन कापसाला हमीभाव जो आहे त्याच्या वरचा भाव निश्चित करावा, जो डिफरन्स आहे तो देण्यात यावा, जे प्रलंबित पीक विमा आहे तो एकतीस ऑगस्ट सांगितलं होतं, तो एकतीस ऑगस्ट होऊन गेली, हा जवळपास चौथी पाचवी तारीख होती, तो ताबडतोब दोन दिवसाच्या सगळ्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा व्हायला पाहिजे, तो झाला नाही. त्यामुळे आज आम्ही अतिशय निर्वाणीचा इशारा देतोय की अजूनही या शासनाला जाग येत नसेल तर हा आज आम्ही आलो, उद्या हजारो लाखोच्या संख्येत शेतकरी इथे येतील आणि प्रशासन ताब्यात घेतील, हा निर्वाणीचा इशारा आहे.